पहा, आज आपण दप्तरमुक्त आनंददायी शनिवार उपक्रम सहा अंतर्गत प्रसंगोपात सोपे उपक्रम यामध्ये आता कोणता सण जवळ आलाय रे? राखी पौर्णिमा. कधी आहे? सोमवारी आहे, एकोणवीस तारखेला आहे. तर आपण त्यानिमित्ताने पहा, मुलांनी घरच्या जे काही खराब झालेल्या राख्या आहेत, मणी आहेत, राखीचं जे काही सामान आहे हे सामान त्यांनी घेऊन आलेले आहेत आणि आता त्यापासून ते काय तयार करणार आहात तुम्ही? पहा, स्वतः राखी तयार करणार आहेत. चला, आपापल्या राख्या तयार करायच्या आहेत छान, आणि कोणाची छान तयार होणार आहे शेवटी मला दाखवणार आहात. चला करा, एकमेकांना मदत करा. कोणाची छान राखी होणार आहे बघा, मला दिसते याच्यामध्ये.
संस्कार हा गेली थांब. हा बघ, असं मांडा, असं मांडलं, असं मांडलं की लगेच पहिल्यांदा हे
चला, कुणाची राखी तयार होणार आहे त्यांनी तयार झाल्यानंतर दाखवायची आहे. पहा, मुलांना अशा वेगवेगळ्या कृती, प्रसंगोपात उपक्रम यामधून नक्कीच एक कुशलता किंवा कोणत्याही कामामध्ये सफाईदारपणा, त्यांच्यामध्ये असलेलं काम करण्याचं कौशल्य हे विकसित होणार आहे. त्याबरोबरच त्यांच्यातील जी काही सृजनशीलता आहे ही निश्चितच वाढीला लागणार आहे. त्यांची कल्पक दृष्टीसुद्धा वाढणार आहे आणि कल्पकतेने पहा ते आपापली राखी बनवत आहेत.
झाली झाली तुझी राखी तयार? बघू दे. छान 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 छान. बघूयात कुणाची झाली तयार. छान, सोहमची राखी पण तयार झाली. अरे वा, छान. पाहूयात किती जणांच्या राख्या तयार झाल्या आहेत. छान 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 छान. कुणा विराजची पण झाली. अरे वा, छान, मस्त. पहा, मुलांनी अगदी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये या राख्या बनवलेल्या आहेत.
झाली तयार? अरे वा, छान छान छान. पहा, मुलं त्यांच्या या कौशल्य आधारित कृतीमध्ये अगदी गुंतलेले आहेत. म्हणजे निश्चितच हा आपला दप्तरमुक्त शनिवार उपक्रम विद्यार्थ्यांच्या
गुणवत्ता वाढीमध्ये एक महत्त्वाचा घटक बनला आहे. खूप छान. चला बनवा, ज्यांच्या राहिल्या त्यांनी बनवा. छान.
छान छान गौरवी, छान अनुष्का, अथर्व, वा वा वा. पहा, या मुलांनी तयार केलेल्या या वेगवेगळ्या डिझाईन्स मधल्या छान छान राख्या तयार झाल्यात. पहा.
आमच्या. आणि आता या राख्या आपण कुणाला बांधणार आहोत? दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या झाडांना राख्या बांधतो, बांधतो की नाही? मग या राख्या आपण आपल्या झाडासाठी स्पेशल ठेवणार आहोत. छान छान छान. चला दाखवा मला सगळ्यांच्या राख्या.
चला सगळ्यांनी आपापल्या राख्या दाखवा बरं. छान. पहा, या झाल्या आमच्या सुंदर सुंदर राख्या तयार. वा वा वा, छान छान.
छान छान. कोणाच्या बाकी आहेत? चला चला दाखवा. छान, शाबाश. चला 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 दाखवा. राहिल्या आणखी?
पहा
ही गौरवीची राखी, अनुष्काची राखी, कुणाची ही? श्रावणीची. कुणाची? वा वा, छान छान. पहा, सगळ्यांनी राख्या तयार केलेल्या आहेत.
आणि स्वतः कल्पकता वापरून त्यांच्या राख्या तयार झालेल्या आहेत. छान. आता या राख्या आपल्या कुणासाठी तयार झाल्यात? छान. झाडाला राखी बांधून आपण ही राखी पौर्णिमा साजरी करणार आहोत. छान.